किरण घोरतळे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महाआरोग्य व रक्तदान शिबिर संपन्न. दक्षिण पुणे पत्रकार संघाचे क्रियाशील सदस्य तसेच दैनिक लोकमतचे कार्यक्षम निर्भीड पत्रकार किरण पाटील घोरतळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी वाढदिवसानिमित्त होणारा अनाठाई खर्च टाळून महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी, मोफत डेंटल तपासणी तसेच भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी महाआरोग्य शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी, महिलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. महिला, शालेय विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद यावेळी दाखवला. वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थी तसेच नागरिकांसाठी मोफत आधार कार्ड वाटप व दुरुस्ती, मोफत पॅन कार्ड वाटप व दुरुस्ती तसेच आयुष्मान भारत कार्ड यांचे मोफत वाटप करण्यात आले. यासाठी कात्रज, कोंढवा, साईनगर या भागातून नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहण्यात आली. नेत्र तपासणी शिबिरातील मोतीबिंदू झालेल्या 22 नागरिकांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी नोंद झाली आहे. सदरील भव्य महाआरोग्य व रक्तदान शिबिराचे उद्घाटन सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष सुनील शेठ परदेशी, सचिव दिलीप शेठ परदेशी, प्रभाकर बाबा कदम, विठ्ठलराव वरुडे पाटील, भगवानराव शिंदे यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी परिसरातील सर्वच मान्यवरांनी उपस्थित राहून किरण पाटील यांना शुभेच्छा दिल्या.
आज किरणजी घोरतळे पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी अतिशय सामाजिक अशा प्रकारचे उपक्रम ठेवलेले आहेत आणि खरोखर त्यांना पहिल्यांदा मी सगळ्यात आधी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना भावी आयुष्य जे आहे ते अतिशय भरभराटीचं जावं, आरोग्यमय जावं आणि समृद्धीचं जावं अशा प्रकारची या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो.
<clears throat> आज आपण कात्रज परिसरातील एक लोकमतचे नामांकित पत्रकार किरण घोरतळे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगला कार्यक्रम इथं त्यांच्या ऑफिसच्या ग्राउंडमध्ये आयोजित केलेला असताना त्यांनी या भागात एक चांगल्या प्रकारे समाजसेवेचं काम करत असतात आणि आज त्यांनी वाढदिवसानिमित्त लहान मुलांचे आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर, अजून आधार कार्ड अशा समाजाला उपयोगी पडणाऱ्या गोष्टींचं वाढदिवसानिमित्त आयोजन केलेलं आहे. आणि त्या नियोजनाला मी आपल्या कात्रज परिसरातील, कात्रज कोंढवा रोड परिसरातील सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
आमचे मित्र किरणजी घोरतळे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. खरं तर आपल्या कात्रज कोंढवा रोड भागात महाराष्ट्रातून अनेक विविध ठिकाणाहून लोक इथे स्थलांतरित होऊन आलेले आहे. त्यांनी आपल्या कार्याचा खूप चांगल्या स्वरूपात असा ठसा उमटवलेला आहे. त्यापैकी आमचे किरणजी घोरतळे सर आहेत. त्यांनी इथे येऊन आपल्या स्वतःच्या कष्टाच्या आणि जिद्दीच्या जोरावर जे स्वतःचं त्यांनी एक छोटंसं म्हणा किंवा एक चांगल्या प्रकारचं साम्राज्य उभं केलेलं आहे, त्याबद्दल खरोखर त्यांचं यश ते वाखणण्यासारखं आहे. आज समाजात विविध लोक वाढदिवस करताना अनेक वेगवेगळे प्रोग्राम करतात, अनेक नको ते खर्च करतात, पण या सगळ्या खर्चांना त्यांनी फाटा देऊन आज जे काही समाजसेवेचं इथं काम केलेलं आहे तेही त्यांच्याकडनं आदर्श घेण्यासारखं आहे.
आज आमचे मित्र माननीय श्री किरण घोरतळे पाटील यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. जन्मभूमी कुठली असू द्या माणसाची, परंतु कर्मभूमी या दक्षिण पुणे सुखसागरनगर भागात कर्मभूमीमध्ये ते काम करत असताना अतिशय ठळकपणे काम करत असतात. ते लोकमत पत्रकारिता करत आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये ते काम करत आहेत, अनेक विविध क्षेत्रामध्ये काम करतात. समाजामध्ये आपल्या समाजाची मुलं उच्च शिक्षित व्हावीत यासाठी किरण घोरतळे पाटील यांचा खूप तळमळीचा वाटा असतो आणि ते नेहमी मदत करत असतात.
मी विठ्ठलराव बोरुडे पाटील, संस्थापक अध्यक्ष माय माऊली केअर सेंटर व लायन्स क्लब ऑफ पुणे कात्रज. आज किरण शेठ घोरतळे पाटील, दैनिक लोकमतचे पत्रकार यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त सरांनी मला फोन केला की सर काय असं असं आहे तर काय करायचं. तर सर सगळ्या गोष्टी आपण करण्यापेक्षा जर असं जर काम केलं, आरोग्य शिबिर म्हणा, रक्तदान म्हणा, तर हे विधेयक कार्य आहे. तर वाढदिवसानिमित्त हे जर कार्य केलं तर खूप छान होईल. तर त्यांनी मला अगोदर कल्पना दिली, त्यानंतर मी सगळं आपण या ठिकाणी असं नियोजन केलेलं आहे.
किरण घोरतळे पाटलांनी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त इतर सर्व बाबींना फाटा देऊन, म्हणजे त्यांना सगळे गोष्ट जी करायची आहे ती वेगळी आज त्यांनी या परिसरात केलेली आहे की त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर आहे, आरोग्य तपासणी आहे, मुलांना वह्या पुस्तकांचं वाटप आहे. म्हणजे अशा प्रकारच्या सामाजिक एक समाजाला काहीतरी एक वेगळं आपण करतोय आपल्या वाढदिवसानिमित्त, हे जे काही त्यांनी आज या ठिकाणी सर्वांसाठी उपलब्ध केलेलं आहे. तर माझं या निमित्ताने एवढं सर्व या परिसरातल्या सर्वांना सांगणं आहे की आपण रक्तदान करावं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे.